Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी आणि चंदूकाका सराफ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य हळदी कुंकू समारंभ. भिंगार विजयनगर चौकात तुळजाभवानी मंदिरात महिलांचा मोठा सहभाग. भिंगार येथील विजयनगर चौकातील तुळजाभवानी मंदिरात विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी आणि चंदूकाका सराफ यांच्या संयुक्त विद्यमाने पारंपरिक हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले. या समारंभाला परिसरातील महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून हा सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला महिलांनी पारंपरिक पोशाखात हजेरी लावली. एकमेकींना औक्षण करून हळदी कुंकू लावण्याचा विधी पार पाडण्यात आला. हळदी कुंकू हा केवळ परंपरेचा भाग नसून महिलांच्या एकात्मतेचे प्रतीक आहे. या निमित्ताने महिलांनी आपापल्या समस्या, अडचणी शेअर केल्या आणि त्या सोडवण्यासाठी उपाययोजनांची चर्चा केली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून दुर्गा वाहिनीच्या नेत्या सौ जयश्री पोटे, जिल्हामंत्री अनिल जोशी, मातृशक्तीच्या रोहिणी पोटे, नंदू अहिरे, सुनील मधुकर गुरव तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर भाष्य करत महिलांनी एकत्र येऊन सामाजिक, कौटुंबिक अडचणींवर मात करण्याचे आवाहन केले. यावेळी चंदूकाका सराफ यांच्या वतीने सहभागी महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. तुळजाभवानी मंदिर परिसर पारंपरिक रांगोळ्या आणि फुलांच्या सजावटीने सुशोभीकरण करण्यात आला. कार्यक्रमात महिलांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आणि मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. तसेच उपस्थित महिलांना महिलांसाठीच्या कल्याणकारी योजना आणि हक्कांबद्दल माहिती देण्यात आली. याप्रसंगी विश्व हिंदू परिषद आणि दुर्गा वाहिनीच्या पदाधिकाऱ्यांनी या उपक्रमाची महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी यापुढेही असे कार्यक्रम नियमितपणे आयोजित करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी दुर्गा वाहिनीच्या कार्यकर्त्या आणि विश्व हिंदू परिषदेचे स्वयंसेवक यांनी विशेष परिश्रम घेतले. समारंभाच्या शेवटी सहभागी महिलांना प्रसाद वाटप करण्यात आले. भिंगार येथील हा हळदी कुंकू समारंभ महिलांच्या एकात्मतेचा आणि परंपरेचा सुंदर मिलाफ होता.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.